हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Shy. Shyचा मराठीत अर्थ लाजाळू, भित्रा, बुजरा, लाजरा, कचरणारा, सावध, फेक, काही करण्याचा प्रयोग, प्रयत्न, टोमणा, कोपरखळी, फेकणे, बिथरणे किंवा बुजणे होत आहे. Shyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I was shy in my childhood. दुसरा वाक्य आहे, She is shy of strangers. तिसरा वाक्य आहे, The child was shy and hid behind his mother. चौथा वाक्य आहे, She didn't speak loudly because she was so shy. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.